नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे खूप छान आहात, माझे व्हिडिओज बघत आहात आणि तुम्हाला त्याचा फायदा होतो. पालकांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे शांततेने केलेलं पालकत्व कसं बरं. आज मी तुम्हाला एक एक्झाम्पलने सांगते. दोन पॅरेंट्स आहेत, दोन पालक आहेत, ते दोघंही टॉय शॉपमध्ये जातात टॉय घ्यायला, गिफ्ट घेण्यासाठी दुसऱ्या मुलाच्या बर्थडेसाठी, आणि आपली मुलं ती स्वतःबरोबर घेऊन जातात. काय होणार आहे दुकानात गेल्यावर? ऑफकोर्स मुलं काय करणार, हट्ट करणार, रडणार, हातपाय मारणार की आम्हालाही पाहिजे. टॉय बघितल्यावर कुठला मुलगा नाही म्हणणार की मला टॉय पाहिजे, हो की नाही? सेम झालं, दोघं मुलांनी हातपाय आपटले आणि तुम्हाला माहिती आहे काय झालं? त्याच्यामधलं पहिले पॅरेंट चिडले, ओरडले, मारलं, तुला का पाहिजे टॉय, आपण आता तुझ्या फ्रेंडसाठी आलोय ना घ्यायला, परत मी तुला दुकानात आणणार नाही, मी असं करणार नाही, तसं करणार आहे, वगैरे वगैरे वगैरे. हे बोलून झालं. दुसऱ्या पॅरेंटने शांत राहून त्याला मिठी मारली आणि सांगितलं, बाळा रे, आपण आत्ता कोणासाठी घ्यायला आलोय टॉय? आपण तुझ्या फ्रेंडसाठी आलोय, हो की नाही? कारण त्याचा बर्थडे आहे, मग आपण आता टॉय त्याच्यासाठीच घेऊयात. मला कळतंय तुला टॉय खूप आवडतात, पण आपण आता आलो आहे तुझ्या फ्रेंडसाठी, आपण परत येऊयात तुझ्यासाठी टॉय घ्यायला, पण आपण आत्ता तुझ्या फ्रेंडसाठी घेऊयात, हो की नाही? आणि असं छान शांततेने त्यांनी समजून सांगितलं. त्यामुळे काय माहितीये, दुसरं बाळही रडलं, पण असं समजून सांगितल्यावर थोड्या वेळाने त्याला कळलं की हे माझे मम्मी पप्पा जे सांगतायत ना ते बरोबर आहे, आता मी माझ्या मित्रमैत्रिणीसाठी आलेलो आहे. थोडा वेळ गेला पण झालं. काय होतं माहिती, आपले विचारच आपल्याला सांगतात की मी शांत राहू का चिडचिड करू. आता तुम्ही म्हणाल कसं बरं? बघा, पहिल्या केसमध्ये काय झालं, जे कोणी पालक आहेत त्यांनी काय विचार केला, अरे आजूबाजूचे लोक काय म्हणतील, माझं बाळ एवढं त्रास देतो, एवढं रडतो, हट्ट करतो, हट्टी आहे आणि माझं ऐकत नाही, माझ्या गोष्टींचा फायदा घेतो वगैरे वगैरे. आणि त्यामुळे पहिले पालक चिडले आणि त्यांनी त्याला मारलं, ओरडलं. पण दुसऱ्या पालकांनी समजून घेतलं, मी तर मोठा आहे, माझं बाळ लहान आहे, मला त्याचे इमोशन्स म्हणजेच भावनांबरोबर डील करता आलं पाहिजे, त्याला समजून सांगितलं पाहिजे काय चुकीचं आहे आणि काय बरोबर आहे. जर हे पालकांनो आपल्यालाही आपल्या जीवनात करता आलं तर नक्कीच त्या गोष्टीचा फायदा आपल्याला शांततेने पालकत्व करायला होणार आहे, हो की नाही? होतात ना अशा बऱ्याच गोष्टी आपल्या आयुष्यात. चला तर मग आपल्या थॉट्सला, आपल्या विचारांना आळा घालू बऱ्याच ठिकाणी आणि सांगूयात की आपलं बाळ ऐकतं आहे, करून बघूयात आणि मग बघू काय होतं ते, हो की नाही? चला मग करून बघूयात आणि सांगा कसं वाटलं. Thank you. आणि विसरू नका तो म्हणजे माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला. तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना, आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. Thank you.